तर बघू शकता आपण फायनली आहे ना इथे पोहोचलो आहोत धबधब्याच्या इथे. हे संतोष खाली या. गोपाल आणि कोण नितीन, तू व्हेजवाला आहेस ना? चला हे लोक व्हेज खात आहेत. हे रस्ता ना,
परत आमच्याकडे या.
अरे आपण मटर पनीरची भाजी आहे.
पनीर मसाला आहे.
नमस्कार मंडळी, मी हर्षद साखरकर, Mr.&Mrs.Sakharkar या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. तर आज आहे शुक्रवार आणि आज माझ्या इथनं ऑफिसमधून मित्र येणार आहेत. तर सेजू आतमध्ये कांदा पोह्याची तयारी करते, म्हणजे त्यांच्यासाठी नाश्ता बनवते. तर आज आम्ही आहे ना वांगणीमधल्या एका हिडन अशा वॉटरफॉलला जाणार आहोत. हिडन म्हणजे एकदम जवळच आहे आणि तुमच्या ओळखीचं असेल, पण तुम्ही इथपर्यंत पोहोचलं नसेल, पण आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आहे तुम्हाला नक्की आपण दाखवू कसं कसं जायचं. तर आहे ना ह्या वॉटरफॉलला येण्यासाठी ना तुम्हाला बदलापूरच्या पुढे वांगणी ह्या स्टेशनला उतरायचं आहे आणि एकदम एंडला बसायचं आहे लास्टच्या डब्यामध्ये, कारण वांगणीला एकच ब्रिज आहे पाठी बॅकसाईडला येण्यासाठी. उतरल्यानंतर तुम्हाला लेफ्ट साईडला उतरायचं आणि तिथून डायरेक्ट ही ऑटो आहे. तर तिथून बेडीज गाव म्हणून विचारलं ना तर शेअर ऑटो 20 रुपये घेते आणि डायरेक्ट जर तुम्ही केली ना तर 100 रुपये घेते 3 सीट. तर आणि डायरेक्ट वॉटरफॉलच्या खाली सोडते बेडीज गावच्या. तिथून आपल्याला वरती थोडंसं चालत जायचे. म्हणजे वांगणीपासून आहे तुम्हाला जवळजवळ 3 किलोमीटर असेल हा वॉटरफॉल. आणि तुम्हाला कर्जत किंवा खोपोली गाडी पकडायची. मुंबई इंडिकेटरमध्ये तुम्ही जर बघितलं ना तर तासा तासाने गाडी आहे इकडे, अर्धा तासाने किंवा तासाने गाडी आहे. तर एम इंडिकेटर नक्की चेक करा आणि इकडे ट्रेन पकडा, म्हणजे बदलापूरच्या पुढचं स्टेशन आहे. तर चला आजचा जास्त वेळ नाही घेता ना, आता आपण ह्या ब्लॉगला स्टार्ट करूया. चला तर आपल्या ऑफिसमधले मित्र लोक सर्व आलेले आहेत आज धबधब्यावर. आता एका वांगणीतल्या छान अशा धबधब्यावर आपल्याला जायचं आहे. हे सगळे संतोष, प्रमोद, नितीन शेट्टे कधी आपल्या ग्रुपमध्ये आला नाही पण त्यांना पण आणले आपण सर्व. आता चालले चालत चला. चला नितीन, संतोष, राजू, प्रमोद हे सर्व आपल्या ऑफिसचे फंटर आहेत. आज आपण खूप दिवसांनी, आज शुक्रवार आहे, आम्ही सर्वांना सुट्ट्या केल्या आहेत आणि शुक्रवारच्या आलो जरा भागीरथ वॉटरफॉलला जायचं आहे वांगणीमधल्या, आपल्या जवळच आहे. खूप जण इथे येऊन गेलेत पण आपणच मागे राहिलो आहे. तर आज आपण प्लॅन केला आहे सर्वांनी जायचा. तर बघा सगळे आपले हे आपण किती लोक आहे सर्व संतोष? 10 जण आम्ही आहोत. 10 आणि अजून 11 योगेश बाकी आहे ना? योगेश 11. चला जरा बघूया आता कशा प्रकारे वॉटरफॉल आहे तो एकदा जाऊन. चालला.
काय ती झाडी
डोंगर
काय ते झाडी, काय डोंगर,
आणि हॉटेल, हॉटेल नाही सगळा घालपाटला.
काय डोंगर, काय
चला सगळे एकदम जंक्शन तयारीत आहेत. अजून आम्ही चालतोय 2-3 किलोमीटरवर आहे. चला आमची 3 माणसं आहेत ना, आमचे संतोष जरा हँडिकॅप आहे, त्यामुळे त्याला आम्ही रिक्षाने पाठवले. आणि दुसरे कोण मोतीलाल खैरनार आणि अजून कोण आहे रे राजू जोशी.
वयस्कर माणसं आहेत सगळी आता.
हां, जरा आम्ही एजड माणसांना थोडे आम्ही रिक्षाने पाठवले पुढे. आणि आता आम्ही हे बघा आमच्यात एजड माणूस म्हणजे गोविंद ढोरे ना एकदम कणखर दिसतात, त्यामुळे ते चालत आहेत. हां, आणि आमचा नितीनला पण आम्ही बोलवतो की जा म्हणून, पण नितीननी आमच्यासोबत चालायची तयारी दाखवले, त्यामुळे चला आता आपण पायी पायी चाललोय. हां <laughs> तर जवळजवळ आहे ना आम्ही वांगणी स्टेशनपासून ना 3 ते 4 किलोमीटर आहे हे बेडीस गाव. तिथून आपल्याला वरती वॉटरफॉलला जायचे, भागीरथ वॉटरफॉल. हिडन असं वॉटरफॉल आहे, म्हणजे खूप जणांना तुम्ही ह्याच्या अगोदर तुम्ही पाहिलं असेल, पण आपल्या चॅनलमधून आहे ना पहिल्यांदा आपण चाललो आहे. तर आपले 11 म्हणजे 10 मला पकडून 11 लोक आहेत टोटल. तर आपण चाललो आहे वॉटरफॉल. तर चला अवतार बघा, आम्ही चालतोय. मगातपासून नाश्ता वगैरे झाला घरी, ते काय आपल्याला शूट नाही करता आला कारण मी गडबडीत होतो. नाश्ता वगैरे कांदापोहे वगैरे खाल्ले आपल्या मित्र लोकांनी सर्वांनी, आणि चहा वगैरे पाहिले आणि आपण त्यांना घेऊन चाललो आहे वॉटरफॉलला. तर आज आम्ही ना रविवारची खूप गर्दी असते, त्यामुळे ना आपण शुक्रवारचा मधला दिवस पकडला आहे आणि आपण येतो आहे वॉटरफॉलला चाललो आहे. तर चला आता आपण बघूया अजून किती चालायचं आहे पुढे. खूप धापा लागल्यात आम्हाला चालतोय, पण त्यांनी आपल्याला शेतीविषयक जरा चांगली माहिती दिली. आणि हे बघा आता नाही ते आम्हाला बाजूलाच शेतीची लागवड करतात की काढणी आहे, भात लागवड चालू आहे.
भात लागवड लावणी लावणी करतात लावणी.
पाऊस थोडा लेट झाल्यामुळे.
महिना पाऊस उशिरा झाल्यामुळं भाताची लागवड पण यावर्षी उशिरा होत आहे. इंद्रायणी जातीचं भात लावतात आणि हे इंद्रायणी तांदूळ खूप चवदार आहे खाण्यासाठी.
हां, हे ना आपण बेडीस गावच्या इथे पायथ्याशी पोहोचले. हो चला, काय आलं खाजा? अरे वा, आणि आम्हाला कधी देणार?
ठाण्याचा स्पेशल टिपटॉप दुकान, त्यातून खाजा आणले.
मस्त, मला पण दे खाजा, खाऊया. वा, अरे मजा, चावला दिलाय का काय? वा मस्त. इथून बघा बेडीस गावला खाली उतरलात ना रिक्षामधून की लेफ्ट साईडून हा रस्ता आहे कच्चा, तिथून वरती जायचं आहे आपल्याला. आता बघूया. हे जरा आहे ना तुमच्या शूजला वगैरे ग्रीप असेल ना, असे शूज वगैरे घाला इकडे. चप्पल वगैरे आहे ना इथे स्लीप होण्याचे चान्सेस असतात. तर आता बघा आपले फंटर अर्धे चाललेत वरती, मी मागे आणि अजून खैरनार आणि प्रमोद खाली आहे. बाकी आता मागे कोण नाही ना राहिले आपले टीममधले? कोण नाही. चला खूप छान, सगळीकडे ग्रीनरीच बघायला मिळेल आपल्याला. तर फायनली आहे ना आपण वॉटरफॉलच्या इथं आलो आहोत. तर बघूया आपण. राजू पुढे नको जाऊ जास्त. तर बघू शकता आपण फायनली आहे ना इथे पोचलो आहोत धबधब्याच्या इथे.
चांगलं, नंतर येऊ आपण खाली.
हो चला आता आपण रस्ता बघूया इथून कसा आहे जायला. बघू शकता. आणि इकडे पाणी आहे ना थोडंसं साचले बघा. छान असा वॉटरफॉल आहे. फायनल आहे ना आता आपण बघूया. खाजा घ्या, खाजा घ्या, पहिला तोंड मिठा करो, मिठा करो. आणि आमचा गोपाल आहे ना आता खाली पहिला मार्ग बघून येतो. आमचे चिकित्सक आणलेत आम्ही एक चिकित्सक. आणि खूप छान असा वॉटरफॉल आता आहे ना आपण पुढे जाऊन बघूया एकदा कसा आहे तो. खालच्या साईडला आपला शूट करायला भेटते का बघूया. हाईट तुम्ही बघू शकता, हे बघू शकता. वाव. सुरुवातीलाच आल्या आल्या बघा इथे आहे ना एक सूचना फलक दिले, हे मौजे बेडीस गावने दिलं, तहसीलदार कर्जत यांच्या आदेशावर. हे बघा इथे आहे ना दुर्घटना घडण्याची शक्यता आहे, त्यामुळे ना तुम्ही या सूचना फलकाचं पहिलं वाचन करा, नंतर इथली मौजमजा घ्या. कुठल्याही तुम्हाला ट्रिपला ह्या किंवा मौज मस्तीला गालबोट लागू नये म्हणून यांनी दिलेलं आहे, बघू शकता. तर बघा खाली उतरताना सावकाश सावकाश एकदम खडकाळ रस्ता आहे आणि असे योगेशने घातलेत ना अशा प्रकारचे रोडे रफ शूज घ्या. आणि आता आपण इथून खाली उतरणार आहोत. माझ्या मते ना या धबधब्याच्या ना डाव्या साईडूनच फक्त खाली उतरण्यासाठी रस्ता आहे हा, बघू शकता.
वरून डाव्या साईडला आलं.
हां वरून डाव्या साईडून खाली उतरण्याचा रस्ता आहे, बघू शकता. चला आता आपण सावकाश सावकाश खाली जाऊया. सगळे आपल्या अर्धे पार्टनरांना वरती कपडे वगैरे चेंज करतात, ज्यांनी कपडे बदलले ते लोक इकडे आलेले आहेत. ते बघा अर्धे लोक आपले तिकडे आहेत वरती, नितीन, संतोष वगैरे. असा आहे ना एकदम उताराचा भाग आहे, त्यामुळे सावकाश सावकाश डोरे सावकाश. आणि योगेश बघा फायनल खाली पोहोचलाय. चल हे बघू शकता धबधबा, वाव. हे संतोष खाली या, सावकाश सावकाश, खोल नाही जास्त.
हे बॅक साईडला बघू शकता, वरून जे वॉटरफॉलचं पाणी येतं ना ते अशा प्रकारे इकडे जमा होते. बदलापूरपासून पुढचं स्टेशन वांगणी उतरल्यानंतर आहे ना एक 3 ते 4 किलोमीटर रिक्षाने ना डायरेक्ट जर तुम्ही रिक्षा गेलात ना तर 100 रुपये घेतात आणि जर शेअर ऑटोने आलात ना तर 20 रुपये घेतात. तर ह्या पावसाळ्यामध्ये आहे ना, आत्ता तर पावसाळा जस्ट सुरू झालेला आहे, ह्या पावसाळ्यामध्ये ना तुम्ही नक्की आनंद घ्या ह्या धबधब्याचा. आणि इकडे येऊन ना पोहण्यासाठी जर तुम्हाला पोहणे असेल ना तर इकडे पोहूही शकता. खूप मजा आली आम्हाला सुरुवातीपासून. आता धबधब्याखाली आम्ही पोहून आलो, थोडेसे भिजून आलो. आता आपले बाकी जे पार्टनर आहेत ना ते वरून येत आहेत, तर आता तुम्ही बघू शकता. हे बघा, हे बघा, जशी मगर कशी पाण्यात डुबकत असेल त्याप्रमाणे आपले पण तर आपल्या ना वयाचा काय भान न ठेवता माणूस आहे ना इथं आपल्या ह्या ट्रिपचा ना आनंद घेऊ शकतो. आणि आम्ही ना वय वगैरे का बघितलं, आम्ही सर्व लोकांना सरसकट आणले. जवळजवळ आम्ही 11 लोक आहे इथे. प्रत्येकाचे तुम्हाला आहे ना इंट्रोड्यूस करून देतो, प्रत्येकाची नावं तुम्हाला सांगतो. आता वरतून ते खाली येत आहेत, मी जरा पुढं आलोय. तर चला आता बघूया आपण त्या. आता ना धबधब्याच्या एकदम एंडला आपण आलोय खाली आणि आहे ना पाण्याचा जो साठा होतो ना तो हा भाग तुम्ही बघू शकता, एकदम तलावासारखा झाला आहे ना. डोरे, मजा वाटते ना?
एकदम मजा.
आजची ट्रिप कशी वाटते तुम्हाला? मजा ना एकदम ओके?
एकदम ट्रिप मस्त पैकी, ओके, एकदम ओके.
हे मजा आली की नाही? मस्त ना? ढिंच्याकडे या, बाकी लोकांना बोलवा, चला. कुठे गेले? चला पुढे पुढे या, इकडे या. इकडे पण मस्त तलावसारखा बघायला पुढे लवकर सर्व. ए डुबक डुबक, ए योगेश डुबकी मार, डुबक डुबक. आ सूर्य <laughs> गार आहे ना पाणी, खूप पाणी खूप गार आहे. वाहता जरातली मजाच खूप वेगळी असते.
मार मार, 1 2 3. कायला सुर्री मारतात बघ, लगेच 1 मिनिटाची सुर्री. सुरली सुरली मार सुरली. पाणी खोल नाही एवढा. काय करतोस काय नेमका? ह्या आमचा सल्लू आहे, सल्लू, सल्लू भाय. सल्लू भाईची डुबकी एवढीच.
ए खिंड लढवतात खिंड, ए वांगणीची भागीरथची खिंड लढवतायत सर्व रती महारथी आमचे. चला चला रे, हो मोर गलपट लावू काय? ए संतोष चौकात घ्या चौकात. बाकी भारी खूप मजा आली आम्हाला. आता आपण ना परत एकदा वॉटरफॉल खाली चाललोय आपण. हा दोघांना खालीच ठेव, ह्या दोघांना खालीच ठेव.
राजू, खूप मजा आली खाली. ह्यांची हाऊस काय फिटतच नाही आपल्या मित्रांची. धमाल करून आपण आता वरती आलोय. यायलाच तयार नाही कोण बाहेर. हा ये गोपाल, हॅलो हॅलो, तू ये गोपाल, वरती ये. का रे?
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I
कुठून वगैरे यायचं, कुठून वगैरे जरा. आता वर चाललोय आपण डॅमच्या मेन गेटवर.
थांब असं थांब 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 थांब. योगेश खिंडीत अडकलेला. लय धमाल. सावकाश सावकाश.
जय महाराज, जय महाराज.
जय महाराष्ट्र.
धनुष्यबाण आमचा.
सावकाश सावकाश सावकाश, खिंड लढव. ये ये, वरती ये, वरती ये. अरे वा, ये तिथे.
गोपाळ माझ्या
मस्त ना, पैसा वसूल काय आजच्या ट्रिपचा?
अरे आमची निशाणी धनुष्यबाण लक्षात ठेवा.
नेक्स्ट टाइम येणार का? अरे बाप रे,
उद्धव साहेबाची निशाणी आमची, उद्धव साहेबाची निशाणी धनुष्यबाण आमचा, धनुष्यबाण आमचाच आहे.
अरे वा, कोण वा. आणि आता शिंदे साहेब.
आज वांगणीमध्ये जबरदस्त पिकनिक स्पॉट आहे.
कोण कोण आले नाव घे.
हर्षद साखरकरने असं एक
हा काय
जबरदस्त पिकनिक स्पॉट दाखवला आहे.
पुढच्या संडेला परत आम्ही येऊ.
सर्व नागरिकांनी, यंग मुलांनी, कपल्सनी, फॅमिली, घरचे आई वडील मुलं सर्वांना दाखवण्यासारखी जागा आहे. अत्यंत गावचा सारखा निसर्गरम्य सौंदर्य आहे. गाडी वस्ती डोंगर दरीमध्ये वसलेला असा निसर्गरम्य धबधबा आहे.
हे आम्हाला माहित नव्हतं. आमच्या मित्र हर्षद साखरकर यांनी आम्हाला इथं आणले, त्याचे खूप खूप आम्ही आभारी आहोत आणि त्यांना धन्यवाद.
हा
आणि पुढच्या संडेला परत येणार आहे कांदे पोहे खायला, आम्हाला खूप
खरंच
कांदे पोहे खायला घरी.
आवडते.
हा मग कसा आहे डोंगर, काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, एकदम ओके.
काय ते
चला तर छान अशी ट्रिप आपली झाले जवळजवळ कंप्लीट. आणि आता आपण जेवायला चाललोय. आपले फंटर ना सर्व इथे, म्हणजे कसं आपण खाली ऑर्डर दिले, तुम्ही जर ऑर्डर दिली ना तरी पण तुम्ही कुठली ही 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 करटालूची भाजी आहे, कडू नाही लागत.
तीच कारल्यासारखी.
वा, मग गावाला भेटते त्यातली. चला करटालू बोलतात का त्याला? चौका चौका सांभाळून चला, सांभाळून.
कारली कशी आहे?
गोपाल आणि कोण नितीन, तू व्हेजवाला आहेस ना? चला हे लोक व्हेज खात आहेत. काय काय व्हेजमध्ये? बटाट्याची भाजी आणि पनीर मटर. चला घ्या. हे रस्ता ना,
परत आमच्याकडे या.
साहेब थोडं कमी केलं ना.
अरे आपण साहेबांकडे आलोय जोशी.
हो बस, मी सांगितलं होतं.
हा चिकन रस्सा आणि इकडे व्हेज आहे आणि इकडे चिकन सुक्का आणि हा सुक्का आहे.
पनीर मसाला आहे,
हा मटर पनीरची भाजी आहे.
मटर पनीर. हा घेतो घेतो तिकडून.
खायला रस्सा दे.
ए हळू हळू सामान हळू टाक, हळू टाक तिकडे.
चौका चौकात चौका चौकाश वाढ.
हा काय ते वजन आहे ना,
मेजवानी भारी आहे.
ताटल्या बरोबर नाही,
वाढ वाढ.
पलटी होतो ना
चिकन रस्सा मला याद दे.
हा पलटी होते ते जीव ना त्यामध्ये ताटल्यामध्ये.
तुला.
टाक टाक.
वा सुक्का आहे ना, चिकन सुक्का
चुका आहे मस्त चुका कर.
ठीक आहे.
तू नाही ना?
आणि भाकऱ्या आहेत सोबत आणि राईस पण सांगितलंय ना.
राईस पण आहे, नंतर काढ ना राईसचं.
इकडे राईस आहे बघू शकता, राईस आहे इथं.
बसले.
चला झालं का सर्वांना वाढून? भाकरी आणि सुका खा. तुमचं नाव सांगा आता. आपल्याला जर इथे यायचं असेल ना तर आपण या दादांकडनं ऑर्डर देऊ शकतो.
आपल्या स्क्रीनवर आहे ना या दादांचा ना नंबर देतो, तर तुम्ही ऑर्डर करू शकता इथे बिंदास, व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण. ठीक आहे, मी नंबर टाकतो. ठीक आहे, हो चालेल. उरलेले जेवण आहे ना, हे दादा दोन इथं बाक होते, त्यांना आपण दिले भाकऱ्या आणि रसा थोडा उरला होता. हे दादा दोन जेवत आहेत आहे ना. मी तर इथलाच आहे, समजलं का, वांगणीतलाच आहे मी. तर जेवण घ्या पोटभर, बिंदास खा, भाकऱ्या वगैरे बाकी आहेत. जे उरलं होतं ना आपण घरी घेऊन जाण्यापेक्षा आपण या दादांना बोलवली. चला. आणि ओढ्यामध्येच नाही पोरं बा खेकडी पकडतात बुडून. ही इथलीच वस्ती आहे बेडीस गावची.
एक खेकडा दाखव एक.
ए एक तरी पकडून दाखवा आम्हाला खेकडा.
आता काय भेटणार?
नाही
मासे भेटतात, मासे भेटतात. कसं पकडलं त्यांनी? गेला पकडलाय का मासा?
हा भेटला वाटतं. भेटला का? काय भेटला? गंडवील. हा चला, तर आपली ट्रिप आहे ना छानपैकी झालेली आहे. आणि आता ना आपण आपले दोन ग्रुप गेलेले आहेत रिक्षाने, आणि आता आपण योगेश, राजू शिंदे, प्रमोद आणि गोपाल, तर आपण चाललोय लास्ट रिक्षाने.
पुढे गाडी बघ, गाडी येते.
हा बेडीसगाव आपण सोडला, आता डायरेक्ट वांगणी स्टेशनला. तर खूप धमाल असा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. खूप मजा केली आम्ही आणि मित्र लोक पण गेले ऑटोमध्ये आणि मी एकटाच घरी आहे आता. सेजल पण गेले क्लासला. तर आता आहे ना आपण फ्रेश वगैरे झालो आहे आणि चला आत्ता आहे ना ह्या व्हिडिओचा आपण एंड करूया इथेच. पुन्हा एकदा छान अशा ब्लॉगमध्ये भेटूया भन्नाट अशा. तोपर्यंत बाय बाय.